जय जवान जय किसान. मित्रांनो, SSC GDमध्ये दोन फोर्सची चर्चा कायमस्वरूपी होत असते, एक तर SSB आणि दुसरी CISF. मित्रांनो, भरपूर मुलं असे आहेत की ते जेव्हा तुमचा प्रेफरन्स निवडतात तेव्हा त्यांना समजत नाही की SSB एक नंबरला टाकू किंवा CISF टाकू. आणि त्यानंतर मित्रांनो, मिळाल्यानंतर पण जसं की मी CISF एक नंबरला टाकली होती, परंतु माझे मार्क्स कमी पडल्यामुळे मला SSB मिळाली आणि SSB आज आता मी सध्या SSBमध्ये जॉईन आहे आणि मला 3 वर्षाचा अनुभव आलेला आहे. तर त्यानुसार मला कळतं आहे की SSB ठीक आहे किंवा CISF ठीक होती. तर मित्रांनो, याच विषयावर आपण आज बोलणार आहे की तुम्हाला CISF निवडायला हवी तुम्ही किंवा SSB निवडायला हवी आणि या दोन्ही नोकऱ्यांमध्ये यांची जॉब प्रोफाईल बघणारे, यांच्यामध्ये होणारे ट्रेनिंग, प्रमोशन, यांच्यात सुट्ट्या, यांचं पेमेंट किती असतं व यांच्यात कोणत्या इतर सुविधा मिळतात, या सर्वांविषयी माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिले तर तुम्हाला हे सांगतो की या दोन्ही फोर्स SSC GDमधून भरल्या जातात आणि या दोन्ही फोर्स गृह मंत्रालयाच्या अंतर्गत येतात आणि यांच्यामध्ये काही गोष्टी लगभग सेमच आहे, परंतु काही गोष्टींचा फरक पडतो. जसं की मित्रांनो, CISF ही इंडस्ट्रीयल एरियामध्ये ड्युटी करते व SSB ही बॉर्डर गार्डिंग फोर्स आहे. यांना जास्तीत जास्त सीमावर राहावं लागतं, इंडो नेपाळ व इंडो भूटान बॉर्डरवर. तर यांच्याविषयी थोडक्यात ही माहिती, परंतु आता आपण डिटेलमध्ये माहिती बघूया. सर्वात पहिली बघूया की यांची ट्रेनिंग. तर मित्रांनो, ट्रेनिंगमध्ये लगभग ट्रेनिंग सेम होते, जे की फिजिकल ट्रेनिंग असते तुमची, परंतु जे तुमचे तुम्हाला जे क्लास घेतला जातात किंवा तुम्हाला जे याविषयी हे नियम शिकवल्या जातात, तुम्ही कोणत्या कायद्याने ड्युटी करणार आहे ते वेगळे असतात. त्याविषयी जसं की CISF industrial एरियामध्ये ड्युटी करणार आणि SSB जे बॉर्डरचे नियम आहे हे यांना SSBला हे शिकवले जाणार. ट्रेनिंगमध्ये याच गोष्टीचा फरक पडतो. लगभग ट्रेनिंग ही सेम 44-44 हप्त्याचीच असते, यामध्ये काही फरक नाही. ट्रेनिंगमध्ये एक सुट्टी मिळते 15 दिवसाची, तीच CISFमध्ये सुद्धा मिळते. परंतु आता त्यानंतर येते तुमचं प्रमोशन. तर मित्रांनो, दोन्हीही नोकऱ्यामध्ये प्रमोशन सेम होतं, फक्त SSB ही छोटी फोर्स असल्यामुळे यामध्ये प्रमोशन थोडं लवकर होऊ शकतं, CISFमध्ये प्रमोशनला थोडा लेट होऊ शकतं. दोन्हीही नोकऱ्यांमधून तुम्ही दुसऱ्या नोकरीची तयारी करू शकतात व तुम्हाला NOC घेऊन तुम्ही दुसरी नोकरी जॉईनसुद्धा करू शकता लागल्यानंतर. आणि दोन्ही नोकऱ्यामध्ये तुम्हाला अप्पर रँकमध्ये जाण्यासाठी पेपर देण्याचा चान्स भेटतो. त्यानंतर मित्रांनो बघूया दोन्ही नोकऱ्यांचे ड्युट्या कशा आहेत. तर सर्वात पहिले तर आपण बघूया CISFची ड्युटी. CISF ही एक शासनाचे जे इंडस्ट्रीयल एरिया आहेत त्यांच्या संरक्षणासाठी बनवलेली फोर्स आहे. त्यामध्ये तुमचे विमानतळ, त्यामध्ये तुमचे नोटा छापण्याचे जे कारखाने असतात तिथे, किंवा तुमचे जे जे गव्हर्नमेंटच्या शासनाचे मोठ्या कारखाने आहेत त्याला CISFची फोर्स सांभाळत असते. तर यामध्ये तुम्हाला बघायला मिळतं की CISF ही थोडी ड्युटी टफ करते. जसं की मित्रांनो, प्रत्येक गव्हर्नमेंटच्या जितके बी मोठे मोठे कारखाने आहे किंवा जितक्या बी मोठे मोठे इंडस्ट्रीयल एरिया आहे तिथे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कॅमेरे लागलेले दिसतात. त्या कॅमेरे लागलेले असल्यामुळे CISF तिथे ड्युटी करते. तर CISFच्या ड्युटीमध्ये तुमच्याकडून थोडी जरी चुकी झाली तर ते कॅमेरा कॅप्चर करून घेतो आणि त्यानंतर तुम्हाला लगेच तुमच्या विरुद्धात सबूत सापडतं किंवा तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि मित्रांनो, CISFची ड्युटी ही तुम्हाला जसं की उभं राहून ड्युटी करावं लागते, मोबाईलचा यूज नाही करावा पडत. तर या सर्व नियम काटकसरीने वापरूनच तुम्हाला CISFची ड्युटी करावं लागू शकते. असं नाही आहे की सर्व CISFच्या ड्युटीमध्ये टफच ड्युटी आहे. असे काही ठिकाणे आहेत की जिथे CISFची ड्युटी चांगलीसुद्धा आहे. त्या ठिकाणी अजून इतके हे झालेलं नाही आहे की तिथे कॅमेरे वगैरे लागलेले आहे. तर मित्रांनो, बस CISFमध्ये हेच आहे की तुम्हाला ड्युटी जास्त करावं लागू शकते आणि तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये ड्युटी करावं लागते, त्यामुळे पूर्ण ड्युटी ही तुम्हाला डिसिप्लिनच करावं लागते. परंतु मित्रांनो, आपण ड्युटीसाठी भरती झालेलो आहे तर या गोष्टीचं तुम्हाला कधीही वाईट वाटायला नको. तुमचं एका जवानाचं जे डिसिप्लिन असतं तेच सर्वात अव्वल दर्जाचं असायला हवं. तर त्यामुळे याचा तर तुम्ही कधी विचार करायला नको की कोणत्यामध्ये ड्युटी जास्त आहे. परंतु CISFमध्ये तुमची जी ड्युटी आहे 8 घंट्याची ड्युटी असू शकते, त्यानंतर तुम्हाला 12 घंट्याचा रेस्ट मिळतो. परंतु तुम्हाला जे एकदा ड्युटी करून गेल्यानंतर तुमची कधीही परत लवकर फॉलिन होत नाही, जसं की SSBमध्ये होतं. आता आपण SSBकडे येऊ. CISFमध्ये तुम्हाला अभ्यासाला सुद्धा खूप वेळ मिळतो, तुम्ही अभ्यास करून दुसऱ्या नोकरींमध्ये सुद्धा भरती होऊ शकता. आता आपण येऊ SSBकडे. SSB मित्रांनो बॉर्डर गार्डिंग फोर्स असल्यामुळे जास्तीत जास्त इंडो भूटान आणि इंडो नेपाळ म्हणजे नेपाळ भूटान व नेपाळ इंडिया या बॉर्डरवरच काम करते. आणि या बॉर्डरवर काम करत असताना तस्करी रोखणे, गाड्यांची चेकिंग करणे, बॉर्डरवर पेट्रोलिंग करणे हे SSBचे काम असते. जे बॉर्डर एरियामधले गाव आहे त्यांच्या मनामध्ये देशभावना निर्माण करणे, असे अनेक प्रकारचे सिव्हिल ॲक्शन प्रोग्राम, असे अनेक प्रकारचे कामे SSB करत असते. तर मित्रांनो, SSB जी आहे, SSBमध्ये तुम्हाला 3 घंट्याची ड्युटी, 6 घंट्याचा रेस्ट किंवा 6 घंट्याची ड्युटी, 12 घंट्याचा रेस्ट अशा प्रकारे तुमची ड्युटी असते. तर SSBमध्ये तुम्हाला अभ्यासाला थोडा जास्त टाईम मिळतो CISFपेक्षा, कारण की CISFमध्ये मी सांगितलं तुम्हाला ड्युटी कशा प्रकारे करावं लागते. आणि SSBमध्ये अशा काही काही बटालियन आहे, जसं की जेव्हा तुम्ही भूटान बॉर्डरला जासाल तेव्हा सर्व प्रकारे जंगलातच तुमच्या बटालियन बनलेले आहे. तर तुम्ही फक्त एकदा त्या जंगलामध्ये गेले की आरामशीर तुम्ही बसू शकता, बसून ड्युटी करू शकता किंवा तुम्ही तुमचा मोबाईल यूज करत असाल थोडा बहुत मोबाईलसुद्धा यूज करू शकता. परंतु मित्रांनो, तसं नियमानं कोणत्याही ड्युटीमध्ये मोबाईल यूज करणे बंधनकारक असतं. मोबाईल यूज करण्याला परमिशन नसती ड्युटी टायमामध्ये. परंतु SSBमध्ये तुम्हाला थोडे ढिलाईने नोकरी तुम्ही करू शकता किंवा तुमची जी ड्युटी आहे थोडीफार लूज पण केली तरी चालून जाईल, परंतु CISFमध्ये तसं होत नाही. आणि मित्रांनो, अभ्यासाला टाईम SSBमध्ये जास्त मिळतो CISFपेक्षा आणि CISFपेक्षा ड्युटीसुद्धा SSBला थोडी कमी असते.
त्यानंतर येतं मित्रांनो यांच्या फॅमिली क्वार्टरविषयी माहिती. तर फॅमिली क्वार्टर ही 100% उपलब्ध असणारी फोर्स म्हणजे एकमेव CISF. SSC GDमधली CISF आणि SSF या दोन फोर्स अशा आहे की यामध्ये तुम्ही एनी टाईम फॅमिली तुमची सोबत ठेवू शकता. पर बाकीच्या फोर्स याच्यामध्ये तुम्ही जास्त हार्ड एरियामध्ये गेले किंवा जम्मू काश्मीर किंवा सिक्कीम अशा ठिकाणी तुमची बदली झाली तर त्या ठिकाणी तुम्हाला फॅमिली क्वार्टरची सुविधा उपलब्ध नसू शकते. त्यामुळे CISF हे कोणाचं पण फर्स्ट चॉईस असते, कारण की इथे तुम्हाला फॅमिली एनी टाईम अवेलेबल असते फॅमिली ठेवण्यासाठी. तर मित्रांनो, परंतु याचं एक हे पण आहे की तुम्हाला CISFमध्ये सुट्ट्या कमी बघायला मिळतात. जसं की तुम्ही फॅमिली एनी टाईम सोबत ठेवू शकता, तर CISFमध्ये तुम्हाला 30 दिवसाची सुट्टी कमी बघायला मिळते, परंतु CISFमध्ये तुम्हाला त्या 30 दिवसाची एक्स्ट्रा पेमेंट दिल्या जाते, म्हणजे तुम्हाला 12 महिन्याच्या जागी 13 महिन्याचं पेमेंट तुमच्या खात्यावर येतं. मित्रांनो, फॅमिली क्वार्टर ही SSBमध्ये सुद्धा अवेलेबल असते. जसं की मी आता स्वतः UPमध्ये ड्युटी करताना सुद्धा फॅमिली क्वार्टर ठेवून फॅमिली ठेवलेली आहे, परंतु मी जेव्हा माझी बदली हार्ड एरियात होईल तेव्हा मला फॅमिली क्वार्टरची सुविधा उपलब्ध राहणार नाही. त्यानंतर मी विषय येतो तुमचा सुट्ट्यांचा. तर मित्रांनो, दोन्ही फोर्समध्ये सुट्ट्या लगभग सेम आहे, फक्त आणि फक्त EL सुट्टी जी आहे ती 30 दिवसाची SSBमध्ये एक्स्ट्रा मिळते व CISFमध्ये ती 30 दिवसाची सुट्टीच्या जागी तुम्हाला त्या 30 दिवसाचे पैसे मिळतात, जे की एक पेमेंट शिल्लक होतं तुमचं. त्यानंतर मित्रांनो, तुमचं पेमेंटचा विषय येतो, तेच सांगितलं मी तुम्हाला की एका महिन्याचं पेमेंट तुम्हाला CISFमध्ये शिल्लक बघायला मिळेल आणि बाकीचे पेमेंट सेम आहे, परंतु SSBमध्ये तुम्हाला पेमेंट जास्तच मिळतं. याचं कारण असं आहे मित्रांनो की SSB ही तुम्हाला हार्ड एरिया ड्युटी करताना तुम्ही मिळू शकते, परंतु CISF ही केव्हा आपण एकदम नॉर्मल इलाक्यात ड्युटी करते, त्यामुळे CISFचं पेमेंट हे कधी पण SSBपेक्षा कमीच असतं. त्यानंतर मित्रांनो, ड्युटीमध्ये बघितलं तर CISF ही इलेक्शन ड्युटी किंवा जेव्हा दंगे होतात तेव्हा त्या बंदोबस्तसाठी CISF जाऊ शकते आणि SSBसुद्धा ह्या ड्युट्यासोबत जाऊ शकते, परंतु एक ऑपरेशनमध्ये सुद्धा SSB भाग घेते, जे नक्सलाइट ऑपरेशन असतात त्यामध्ये SSB भाग घेते, CISF जास्त भाग घेत नाही. त्यानंतर मित्रांनो, इतर सुविधामध्ये तुमचं मेडिकल सुविधा, हॉस्पिटल मेडिकल सुविधा व त्याच्यानंतर तुमची कॅन्टीन सुविधा व तुमची अनेक प्रकारच्या अशा सुविधा आहे की त्या दोन्ही फोर्समध्ये सेम मिळतात. दोन्ही फोर्समध्ये त्यामध्ये काहीच तुम्हाला कमतरता बघायला मिळत नाही, परंतु फक्त जेव्हा तुमचं DA किंवा तुमची सॅलरी इन्क्रीमेंट वाढतात, हे दोन्ही पण ह्या दोन्ही नोकऱ्यामध्ये सेम वाढतात. कारण की मित्रांनो, जितक्या पण सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नोकऱ्या आहेत त्यामध्ये दोन्ही पण फोर्स येतात. माझं तर पर्सनल मत असेल की तुम्ही SSB निवडा, कारण की मित्रांनो तुम्हाला इथे अभ्यासाला खूप टाईम मिळतो आणि तुम्ही इझिली दुसरी नोकरी हासिल करून, जसं की MPSC करत असाल तर MPSCमधली पोस्ट काढून इथून इझिली रिझाईन देऊन ती नोकरी जॉईन करू शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला जर फॅमिली एनी टाईम सोबत ठेवायची असेल तर CISF निवडा. मित्रांनो, जसं की आहे ना, आपण जसं निवडलेलं तर CISF एक नंबरला असतं, परंतु आपल्याला चुकून SSB मिळून जातं. जसं की मला स्वतः मी CISF निवडलेला असून मला SSB मिळाली, परंतु आता मला SSBच ठीक वाटायला लागली. त्या टायमाला मला CISFचं जास्त क्रेज होतं. तर मित्रांनो, हीच काही माहिती होती SSB व CISF विषयी. मुलांचे खूप कमेंट येत होत्या की सर, CISF व SSB विषयी माहिती सांगा. तर याविषयी जर तुम्हाला काही डाऊट राहिला असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. आणि मित्रांनो, कोणत्याही SSC GDच्या कोणताही तुमच्याकडे पॉईंट असेल किंवा SSC GD विषयी कशाचीही माहिती लागत असेल तर त्याचे मी ऑलरेडी व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहे. मेडिकलविषयी किंवा तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनविषयी, तुमचं फिजिकल कसं होतं त्याच्याविषयी सर्व व्हिडिओ मी या यूट्यूब चॅनलवर टाकले आहे. आणि याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही माहिती लागत असेल तर माझ्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी दिलेली आहे, त्यामध्ये माझा नंबर टाकलेला आहे, तिथून तुम्ही माझा नंबर घेऊ शकता, मला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. आणि टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करून घ्या मित्रांनो. मी त्यावरती स्टडी मटेरियल व फोर्स लाईफविषयी अनेक प्रकारचे व्हिडिओ टाकत असतो व तुम्हाला फोर्स लाईफ कशी असते याची जाणीव करून देत असतो. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.